इच्छा होती की बाबा महिब्या कसा आहे दाखव, आपल्या भागातला कराडची शान रुस्तम हिंद. तर आपण बघू शकता थोडं त्याच्या पायाला लागले पलीकडच्या, ट्रीटमेंट चालू आहे तिची. किती झाले बाया म्हणला? ए आता एक कधी झालं प्लास्टर कधी काढले?
प्लास्टर काढून तीन तीन दिवस झाले.
हा तीन दिवस झाले का प्लास्टर काढून? ओके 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 ओके. तर राहते उभा आहे आहे का नाही?
हा,
किती दिवस म्हणजे डॉक्टर तरी कवर व्हायला वेळ लागेल?
गौराला वेळ लागले तीन चार महिने तरी अजून बैल असं म्हणजे बाहेर बाहेर मैदानात दिसणार नाही.
हा
नॉर्मल चाल चालणं वगैरे रोजचं चालू आहे.
हा हा
हळूहळू रिकव्हरी सांगितलं.
चालतो ना?
हो चालेल आता तसं काय व्यवस्थित अजून लगडं चालतो व्यवस्थित चाललं डॉक्टर म्हणजे पंधरा दिवस जातील.
होय का?
हां, दीड महिना प्लास्टर असल्यामुळे वेळ.
ओके ओके पंधरा दिवस लागतील नाही ना? चालेल. हे तसं मस्त आहे बरं का. महिब्या पहिले थारचं जे मैदान चालू होतं त्याचा मानकरी कराडची शान आपण बघू शकतो. ह्याच पायाला लागले, पाय जरा लालगा झालाय कारण आता ही झालं होतं काय ते थोडंफार प्लॅस्टर होतं म्हणून प्लॅस्टर काढल्यामुळे सोय किती भारी गेल्या सरांनी बागी. आत बाहेर करतो दादा?
हो, आज बाहेर, आज संध्या
हा हा
आज बाहेर असतो रोज अराउंड शंभर दोनशे मीटर चालणार असतो.
रोज का?
हा रोज.
अरे चालतो त्यातल्या त्यात पण.
हा थोडा चालून डॉक्टर सांगितलं थोडं हळूहळू थोडं चालणं
आणि प्लॅस्टर होतो तोपर्यंत काय काळजी घेतली आपण?
प्लास्टर असताना भिजवून द्यायचं नाही तेवढंच, बाकी बाकी आपलं रोजचं रोजचं आपलं चालणं वगैरे ते म्हणतात.
म्हणजे फक्त आपलं सेम माणसं आहे ना? डॉक्टर कोण होते आपले?
डॉक्टर आपले वंजार डॉक्टर म्हणून इस्लामपूरला होते डॉक्टर, यांची बदली याला झाली का
हा म्हणजे डॉक्टर माहिती आहे माहिती आहे आम्हाला डॉग मध्ये पण फेमस होते ना म्हणजे डॉक्टर.
बरोबर. हा चांगले आहेत, पहिल्यापासूनच आहेत, आधी पण त्यांची ट्रीटमेंट होती.
हा हा त्यामुळे का तसं उभं उभं राहतोय ना?
हा राहतो राहतो चांगलं.
पाय आत्तापासून टेकवायला लागला का?
हा पाय टाकवा लागला.
म्हणजे तब्येत जरा कमी झाली आहे ना
ते डॉक्टरांनी सांगितलं होतं म्हणजे एका पायाला प्लास्टर होते मग दुसऱ्या पाया पाया एक जास्त भार होते म्हणून तर तब्येत कमी
थोडी का?
झाली.
सरांनीच स्वतः का आबा परत
नाही असंच मैदान आता नवीन.
हो नवीन का आत्ताच? ओके ओके पळला?
हा एक फेरावाजा मैदान केलं ते चांगला पळाला तिथं पण सेमीला थोडक्यात मार्क आला, दोन लाखात चांगली पळाली.
हा हा सरांनीच स्वतः का आबा परत?
नाही असंच मैदान पळायला बघूनच सगळ्यांनी व्हिडिओ बघूनच घेतलेलं.
पण काय पण म्हणा माहिती मला काहीतरी हायच आहे की नाही, ताप त्याचं काय म्हणायचं माहित नाही, त्रास आहे ना आधीमध्ये मध्ये तरी पण त्रास झाला होता थोडा
हा.
परत आता थोडीफार ना प्लॅस्टरची सवय लागली का? मित्रांनो बघू शकता महिब्या महिब्या म्हणजे आपली शान कराडची, थोडंफार लागलंय त्याला, होईल कवर लवकरच कारण सरांची ट्रीटमेंट ट्रीटमेंट चांगली असते. बघा आपण बघू शकतो सोय भारी गेली त्याला बसायला उठायला मॅट आहे सगळं, अजून मॅट रोज आहे सगळीकडनं दाखवतो तुम्हाला.
मॅट रोज असतो ना पण बसायला आपला?
हा, मॅट होतं बाहेर, मॅट होत बाकी आता तिथं असतो मातीमध्ये, पण आता चिखल असल्यामुळे
हा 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 ओके ओके. पण माती बिती चालते डॉक्टरांनी सांगितले आता.
आत्ता नाही अजून एवढं, पण मात्र असेल तेवढं झालं.
हा
नॉर्मल दिवस मातीवर, संध्याकाळ मॅटवर असतो
हा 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 मॅटवर मातीवर दोन्हीकडे पण आहे ना, म्हणजे मस्त बरं काळजी घेताय म्हणून तर आहे.
दोन्ही.
बाकी ठाकुरी ते बाहेर आहेत?
आता कोण आपल्या आबांच्याकडे
हा हा फक्त माहिती आहे त्यानंतर पाय टेकवते होता आहे ना, थोडं लालका पडलं प्लास्टरमुळे ना.
प्लास्टरमुळे लागलं लागला पडला जरा.
ओके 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 ओके. तरी त्याची पण साथ चांगली आहे, शंकर शोधाच आहे का नाही, त्याची पण साथ चांगली आहे, चालाय बिलाय.
हा
कंटिन्यू तुमच्यातलं कोणा कोणतं असतंच कंटिन्यू?
हो, कोण एक जण लागतो, कोण नसतं कोण
बरोबर. आता फक्त काय औषध लावायला लागतं?
नाही का औषध वगैरे काय नाही, शेकतो तेवढं सकाळ संध्याकाळ दोन टाइम तेवढं, आणि चालवून अन्न वगैरे गरम पाणी.
हा, गरम पाण्याने का? अरे वा मित्रांनो बघू शकता दादांची काळजी पण तेवढीच आहे. सरांचे चिरंजीव आहेत. मस्त. ही मेंढी आपलीच का पाळले का?
नाही नाही, ते आपलं लागायच्या आधी मैदान होतं ना उंच, तिथे एक नंबरचं बक्षीस भेटलेलं.
हा हा हा. अरे तसंच ठेवलंय का माझ्या आठवणी तसं?
हा, ते काय बैलाला लागला चांगला, दोघं पण असते तिथं त्यामुळं.
म्हणजे लळा लागलाय का दोघांचा?
हा
तसं तुम्हाला पण मांडलं पाहिजे राव, आहे का नाही? एवढी सगळी काळजी बिजी अजून मस्त पैकी घेता. बाकी इथं पण होतं ना मध्यंतरी बांधायला?
हा, म्हणजे अजून इकडे तिकडे फिरून अजून फिरून असते.
हा हा. तसं मैदानावर मूड लागत नसेल का हो?
नाही आता मैदानात नाही शक्यतो.
आहे की नाही? त्या प्रमाणात मूड लागत. सुरेश दादा बाहेर गेलेत का?
हा,
ओके, बघू शकता थोडाफार राव पाय पण तो वर धरतोय आता, पण होईल त्याचा काय दिवसाला शंभर टक्के पाय नीट होईल, कारण त्याच्यावर लय जणांचा आशीर्वाद आहे. महिब्या आपला लाडका रुस्तम हिंद पहिल्या थारचा मानकरी महिब्या, बघू शकता कसा उभा राहिला, तरी पण त्याच तोरात आणि त्याच तालात आहे बरं का. किती वेळ बसतो तसा दिवसभर?
बाहेर मूडवर दिला राहिला असं चार पाच व्हायला बसलो हा हा आता काय नाही, शहाणा होईल त्यामुळे काय होत नाही.
म्हणजे म्हणजे आपला बसतो उठतो त्यामुळे टेन्शन नाही ना. त्याचा ते उठतो तीन पायावर पण.
त्याच्या तेवढं द्यायचं बस.
ओके ओके. बरं तो पाय फक्त आपल्याला काय पुढे माग करायला लागतो झोपलं ते सुद्धा करतो सगळं.
नाही नाही नाही, काय त्याच्यातच करतो. हम्म.
मग काय विषय नाही, एक नंबर आहे बरं का. ठेवलाय पण चांगला. आता खुराक काय चालू आहे आजारी असल्या?
खुराक ना आपलं रोजचं आहे तेवढं, फक्त आधी कसं जरा म्हणजे जरा हा रतीब जरा थोडा कमी केला थोडं.
हा करते. हा हा, कारण जरा त्याला उठता बसता त्रास होतो म्हणून ना. आता परत ते काय टेकवते पाहिजे आहे ना चांगलं सगळं.
हा,
किती दिवस प्लॅस्टर होतं?
दीड महिना.
अरे मागं लागलं होतं ना त्या मध्ये बरोबर.
हो, दोन महिने मागे
दीड महिना म्हणजे बरंच आहे ना, बरेच दिवस त्यानं पण काढले. म्हणजे आता प- पूर्ण बरं झाल्याशिवाय तर नाही येणार आहे ना मैदानावर.
पूर्ण बरं झालं पाहिजे.
किती डॉक्टर काय म्हणले तरी किती दिवस लागतील?
डॉक्टर म्हणजे अराउंड दोन महिने लागतील, पण आता पावसाळा झाल्यानंतर पावसाळा झाल्यानंतर दिवाळी.
हा आपण काळजी आहे ना, दिवाळीनंतरच बघायला भेटेल तसं आपल्याला हळूहळू. मित्रांनो बघा, खास अं, प्रेक्षकांसाठी जे कमेंट केलेत, आपण ह्या भागात आलो होतो रेटरायलाच, तर म्हणलं खास माहिब्याला भेटायचं आणि माहिब्याला भेटून झालं बघा. असं आहे, तुम्हीच सांगा माहिब्या.